आणि झापडी गावातून असं पुढे एक रस्ता सरळ गेला वर सोनगीरवाडीकडे. बाजूनी दगड आहेत असे आणि आतमध्ये पूर्ण ती गुहा आहे. तर किती आतमध्ये माहिती नाही. देखील फडकत आहे भगवा ध्वज, हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज आहे. तर बघा मित्रांनो, हा आहे महादरवाजा, पायऱ्या आहेत त्या. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत मिरगड किल्ल्यावर जाण्याकरिता. पेण तालुक्यात असणारा मिरगड किल्ला नागोठणे थोडा पुढे आहे. तर बघा, माझ्यासोबत असणार आहे पार्थ, आपला ट्रेकिंग पार्टनर, आणि स्वरा नाही येणार आहे, स्वरा घरीच राहणार आहे. आणि आम्ही दोघं चाललेलो आहोत. तर पावसाळा जवळजवळ संपत आला आहे, सप्टेंबर महिना आहे, थोडा थोडा पाऊस आहे. बघूया आता पाऊस भेटतो का आपल्याला. तर आता इथून रोहा मार्गे नागोठणा, नागोठणे पुढे जरा जाऊन मग आतमध्ये जायचं आहे मिरगड किल्ल्याकडे. तर साधारण 2 तासाचा प्रवास आहे. चला, आता 9:45 वाजलेत, पटापट निघा जायला पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही झापडी गावाजवळ आलो आहोत. मुरुडून निघालो, नागोठण्यावरून असं पुढे कोलेटी मार्गे आतमध्ये रस्ता आला आहे. तर पुढे कोंढवी वगैरे गाव आहे आणि पुढे झापडी गाव आता आलेलं आहे, गेलं मागं. आणि झापडी गावातून असं पुढे एक रस्ता सरळ गेला वर सोनगीरवाडीकडे, सोनगीर गाव आहे. तिथून मग पुढे चालत जायचं आहे आपलं, तिथून गाडी जाते. तर आता एक 5 मिनटात आम्ही सोनगीरवाडीजवळ पोचू आणि मग पुढे आपला ट्रेक चालू होईल किल्ल्याचा. चला मग, आता पावसानंतरचा पहिलाच आपला ट्रेक आहे, त्यासाठी दोघं पण उत्सुक आहोत. चला. तर बघा मित्रांनो, झापडी गावातून वर आलो आम्ही आणि सोनगिरीवाडी म्हणून वस्ती आहे, सोनगिरीवाडी. तिथं गाडी लावली आम्ही खाली. खाली एक पाण्याची टाकी आहे मोठी, तिथं गाडी लावली. आणि आता तिथून आमचा पायी ट्रेक चालू झालेला आहे मिरगड किल्ल्याकडे जायला. व वरती डोंगर दिसतात, हे 4 डोंगर दिसतात, त्यातला 2 नंबरचा डोंगर आहे तोच किल्ला आहे. तर चला आता इथून पायवाटीने पुढे चालू, पुढे मग डोंगरात ट्रेक आहे. साधारण अर्धा तास लागेल असे बोलले. आता खाली आम्ही एक विचारलं गावात, अर्धा तासात वर पोचू. तर बघा मित्रांनो, सोनगिरी वाडीतून साधारण 3 ते 4 मिनिटाचा पायवाट होती आणि ते आता पायवाट संपली आणि आता डोंगरातून प्रॉपर ट्रेक चालू झाला आमचा. व असं वर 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 जायचं इकडे. तर चला पुढे जाऊया. साधारण 5 मिनिटाचा आमचा ट्रेक झालेला आहे आणि एक गुहा लागलेली आहे आम्हाला डोंगरामध्ये, नैसर्गिक गुहा आहे छोटीशी. आता किती आतमध्ये मोठी माहीत नाही, आतमध्ये जाण्यात सुद्धा काही अर्थ नाही, धोकादायक होऊ शकते. दाखवतो तुम्हाला समोरून. बघा मग मित्रांनो, अशी गुहा आहे, दोन्ही बाजूनी दगड आहेत असे आणि आतमध्ये पूर्ण ती गुहा आहे. तर किती आतमध्ये माहीत नाही, माणूस आतमध्ये जाऊ शकतो एवढं आहे अंतर दोन दगडांच्या मध्ये. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर बघा मित्रांनो, साधारण 20 मिनिटाचा ट्रेक आमचा झालेला आहे. खालून जे 4 डोंगर दिसतात त्यातलं पहिला आणि दुसऱ्या डोंगराच्या मध्ये आता येऊन आम्ही पोचलेलो आहोत. हा पहिला डोंगर आहे या बाजूला आणि या बाजूला दुसरा डोंगर मागे दिसतोय, तिथंच वर ध्वजस्तंभ वर आहे, म्हणजे तोच किल्ला आहे 2 नंबरचा डोंगर. त्यापुढे अजून 2 डोंगर आहेत, एकूण 4 डोंगर आहेत लाईनशी. त्यातला दुसरा डोंगर जो आहे तो मिरगड किल्ला. आणि बघा खाली आम्ही आलो सोनगिरी वाडीतून, खाली गाव दिसते बघा, तिथून आम्ही आलो 20 मिनिटाचा ट्रेक करून. आता इथं जायला अजून साधारण 10 मिनिटात आम्ही वर पोचू, म्हणजे टोटल अर्धा तासाचा नॉर्मल ट्रेक आहे, जास्त काही कठीण नाही आहे ट्रेक. तर चला आता वरती जाऊया आपण किल्ल्याकडे. तर बघा आता आम्ही वर चाललेलो आहोत ध्वजस्तंभाकडे आणि वर एकदम सरळ चढाई आहे, खडी चढाई आहे वर उभी. पाय स्लिप होत आहेत, पाय जरा जरा ओले झालेले आहेत, स्लिप होत आहेत. फायनली अर्धा तासाच्या ट्रेकनंतर आम्ही आता किल्ल्यावर येऊन पोचलो आहोत, किल्ले मिरगडवर. मग आता आम्ही वर आहोत. या बाजूला ध्वजस्तंभ दिसते बाले किल्ल्यावर, तिकडे आपण नंतर जाऊया. या बाजूला एक पाण्याचे टाके बोर्ड आहे, तर पाण्याचे टाके आपण बघून येऊ ते आधी, नंतर मग इकडे वर जाऊया. चला पुढे जाऊया. तर बघा मित्रांनो, हे किल्ल्यावरील पहिलं पाण्याचं टाके आम्हाला दिसलेलं आहे आणि पाणी देखील आता भरपूर आहे. पावसाळा नुकतंच संपलं आहे, त्यामुळे पाणी भरलेलं आहे फुल टाके. तर पुढे बघूया अजून काय काय दिसते. हे पहिलंच पाण्याचं टाका आम्हाला दिसलं आहे. चला पार पुढे जायचं, चलो. तर इकडे बघा पूर्वीच्या काळातील जुन्या वास्तूंचे अवशेष आहेत तिथं. वास्तू काही नाही शिल्लक, पण असे दगडी बांधकाम दिसत आहे थोडं थोडं. पूर्वीच्या काळी इथे चांगली सुंदर वास्तू असेल उभी. हे या बाजूला देखील काहीतरी दिसत आहे थोड्या अंतरावरच, बाजूलाच पाहूया काय आहे.
इकडे या.
बोर्ड लिहिलेला आहे इथे,
जाम बोर्ड आहे तिकडे. मंदिर ऑफिस.
मंदिर अवशेष आहे. हां, पूर्वीच्या काळचे मंदिराचे अवशेष आहेत. आता मंदिर नाही आहे, पण तो पूर्वी याच ठिकाणी मंदिर असेल. आणि हा पूर्ण मंदिराचं चौथरा बांधकाम आहे. तर बघा मित्रांनो, हे आहे मंदिराचे अवशेष आणि ते एक झेंडा देखील फडकत आहे, भगवा ध्वज, हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज आहे. तर चला आता पुढे जरा बघूया आपण काय. तर मित्रांनो, मंदिराचे जे अवशेष आहेत त्याच्या बाजूलाच थोड्या अंतरावर हा एक बोर्ड लावलेला आहे, दुर्गश्री मिरगड, पूर्ण किल्ल्याची माहिती दिली आणि इथून कोणते कोणता परिसर नजरेत दृष्टिक्षेपात येतो ते सर्व माहिती दिली. इसवी सन 1662मध्ये मुघल सरदार नामदार खान यांनी पेण व आजूबाजूच्या परिसरावर हल्ला केला होता. तेव्हा झालेल्या लढाईत शिवाजी महाराजांनी हा भाग जिंकून घेतला होता. ही लढाई मिरगडच्या परिसरात झाल्याचा उल्लेख आढळतो. आणि या किल्ल्यावरून बघा कोणता कोणता परिसर दिसतोय. दुर्ग मिरगडवरून रत्नगड, सागरगड, कर्नाळा, माणिकगड आणि सरसगड हा सर्व परिसर निरभ्र वातावरणात दृष्टिक्षेपात येतो. क्लिअर वातावरण असेल तर मग हे सर्व किल्ले दिसतात इथून. असं साधारण माहिती आहे किल्ल्याची. नामदार खान या मुघल सरदार होता, त्याच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला 1662मध्ये.
तर चला आता आपण पुढे बघूया अजून काय काय आहे ते. इकडे एक जोत्याचे अवशेष दिसत आहेत आणि समोर बुरुज आहे. तर जरा बघूया, हे जोत्याचे अवशेष आहेत, तिथे दगडे लावलेले आहेत. सध्या अस्तित्वात नाही काय बांधकाम, पण तो पूर्वीचे अवशेष दिसत आहेत तिथे. ते लिहिलं आहे जोते अवशेष. आणि थोडंच अंतरावर बघा बुरुज. तर जरा आता वर जाऊन बघूया बुरुज कसा आहे तो. चला तर बघा, पार्थ वर जाऊन पोचलेला आहे बुरुजाजवळ. हा पूर्वीचा बुरुज असेल इथे, आता पडझड झाली त्याची. बोर्ड लावलेला आहे बुरुज म्हणून. आणि समोर खालचा परिसर देखील दृष्टिक्षेपात येत आहे पूर्ण. आणि इथून थोड्या अंतरावर पुढे पाचगणी म्हणून गाव आहे, डोंगरावरच आहे. इथून देखील या किल्ल्यावर येण्याकरिता रस्ता आहे, मिरगड किल्ल्यावर येण्याकरिता. पाचगणी गावापर्यंत पेणहून गाडी येते. तिथून पुढे एक तास साधारण चालल्यावर मिरगड किल्ल्यावर येऊ शकतात. हा एक दुसरा डोंगर, 3 नंबर डोंगर, 2 नंबर डोंगरावर किल्ला आहे मिरगड, आणि पुढे 3 नंबर डोंगरचा आहे. इथे काही दिसत नाही, पण एक बांधकाम आहे बोलतात पूर्वीच्या काळाचं. तर जरा आपण इकडे पुढे बघूया काय आहे ते. तर बघा मित्रांनो, माझ्या मागच्या बाजूला हा मिरगड किल्ल्याचा माहिती फलक आहे, सर्व माहिती असलेला. आणि तिथून थोड्याच अंतरावर बघा आता हा इकडे महादरवाजा आहे किल्ल्याचा. मी आता उभा आहे पायऱ्यांवर महादरवाजाच्या. असं खाली कशा पायऱ्या थोड्याशा, पुढे पायवाट आहे. तर हा पूर्वीच्या काळी चांगला दरवाजा असेल, पण आता पडझड झाल्यामुळे फक्त पायऱ्या शिल्लक आहे तिथे. तर जरा खाली जाऊन बघूया आपण आता. थोडं खाली आलेलो मी आता. इकडे बोर्ड लिहिला आहे श्री दुर्ग मिरगड महादरवाजा. आणि दरवाजा दोन्ही बाजूला व्यवस्थित बांधलेले असे बुरुज आहेत. आता त्यांची पडझड झाले, पण तो व्यवस्थित गोलाकार बांधलेले आहेत. हा एक आणि ह्या बाजूला एक आहे. आणि पुढे असे तटबंदीसारखे दगडं लावलेले आहेत दोन्ही बाजूला. महादरवाजा पण थोड्या नंतर इकडे एक पाण्याची टाकी आहे, मोठं आहे पाण्याची टाका, भरपूर मोठं आहे. मग असे बघितलं ते छोटं होतं, पण यात पाणी नाही आहे, सगळी माती आहे खाली, थोडंसं पाणी आहे खाली. समोर हा बालेकिल्ला आहे वर, आणि त्याच्या खालच्या बाजूला सदर आहे, सदर अवशेष, राजसदर असेल पूर्वीच्या काळातली. सर्व जोता आहे शिल्लक, बाकी काही नाही. चला आता आपण वर जाऊया बालेकिल्ल्याकडे. तर राजसदरेपासून वरती आता आम्ही आलो होतो आणि आता आलो होतो आपण किल्ले मिरगडच्या बालेकिल्ल्यावर. हा बघा, हा बालेकिल्ला आहे. किल्ल्याचा सर्वात उंच भाग आणि या बालेकिल्ल्यावर एक ध्वजस्तंभ आहे. तर बघा बालेकिल्ल्यावरून दिसणारा आजूबाजूचा परिसर एकदम टॉपला आहोत आपण.
असं काहीसा बालेकिल्ला आहे, दगडाने व्यवस्थित बांधलेला आहे. आणि इकडे पण काहीतरी अवशेष दिसत आहेत कामाचे, बांधकामाचे. ते पण काहीतरी आहे, दगडे लावलेले आहेत. तिथे काही बोर्ड वगैरे नाही आहे काय आहे ते, पण पूर्वीच्या काळात काहीतरी बांधकामाचे अवशेष आहेत. तर मित्रांनो, मिरगड किल्ला हा आकाराने काही फार मोठा किल्ला नाही, तसेच किल्ल्याची चढाई देखील अतिशय सोपी अशी आहे. त्यामुळे या किल्ल्याचा उपयोग पूर्वीच्या काळी मुख्यत्वे करून आजूबाजूच्या प्रदेशावर नजर ठेवण्याकरिता, थोडक्यात म्हणजे टेहळणीकरिता होत असावा. किल्ल्याचा परिसर साधारण 1 एकर एवढा आहे. तर सर्व आता किल्ला आमचा मिरगड किल्ला पूर्ण पाहून झालेला आहे. साधारण अर्धा तास किल्ला पाहण्यासाठी लागतो, जास्त मोठा किल्ला नाही आहे. अर्धा तासात पूर्ण किल्ला पाहून जाईल आमचा. आणि चला आता आम्ही खाली जायला निघतो आता पुन्हा एकदा. तो पार्थ पुढे उभे आहे एकदम टोकाला. चांगला किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील पदस्पर्श झालेला या किल्ल्याच्या आज परिसरातच लढाई झाली होती. मुघल सरदार नामदार खान याला छत्रपती शिवाजी महाराजांनी पराभूत केले होते या लढाईत. आणि मग नामदार खान पळून गेला होता नागोठणा मार्गे पेणकडे. तर चला आता किल्ला पूर्ण बघून झाल्यामुळे आता आम्ही पुन्हा खाली जायला निघतोय. येताना अर्धा तास लागला साधारण, जाताना पण तेवढाच वेळ लागेल खाली, आणि मग पुढे घरी जायला निघायचं आहे. तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ देखील आपण येथेच संपवूया. आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.